Hi friends, good morning, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही तुमच्या घरी छान मजेत असणार. आम्ही पण मजेतच आहोत. त्यासोबत इथे आता सकाळच्या कामांची सुरुवात झाली आहे. सगळ्यात आधी म्हटलं हे बेडशीट वगैरे जे असते या सोफ्यावरचं हे दुसरं चेंज करून घेते मी. त्याआधी मी बाहेरचं बाल्कनी वगैरे सगळं क्लीन करून घेतलं आणि खूप सारे कपडे होते, तर रात्रीच मी मशीन लावून ठेवली होती की सकाळीच लवकर वाळवायला होतील, तर ते इथे मी वाळू टाकून दिले आहे. आणि रुजुलची मध्ये मध्ये लुडबुड चालू आहे. त्यासोबत त्यांचं ऑफिसचं काय काय कॉल ते चालूच असतात सकाळी उठल्यापासनं. आणि रुजुलला इथे मध्ये मध्ये करायचं होतं, तर मी दुसरी बेडशीट घेऊन आली, कारण ती जी बेडशीट आहे ना ती थोडी सिंथेटिकमध्ये आहे, तर ती व्यवस्थित काय राहत नव्हती. आणि हा रुजुल तिला असं ओढून ओढून काढून टाकत होता, कारण त्याला ती बेडशीट आवडते. तर हे बसून बसून कवर पण पूर्ण इकडे तिकडे होऊन गेलं होतं गादीचं, त्याच्यामुळे ते पण कवर व्यवस्थित करून घेतलं. याला तीनदा मी खाली बसवत होते आणि तीनदा याला तिथे मध्येच यायचं होतं. त्यानंतर बाहेर ऊन पडलं आहे आणि आता गरमी तर चालूच झाली आहे. त्यासोबत सकाळी सकाळी ऊन येते ना, त्याच्यामुळे मी कपडे म्हणजे रात्रीच लावून देते जे पण असतात आणि मग सकाळीच वाळत घालते. म्हणजे इथे कसं ना, सूर्य निघते तेव्हापासून ऊन येते, तर 11-12 वाजतापर्यंत ऊन असते. मग सकाळी जर आपण कपडे लावायची वाट पाहिली तर मग इकडे वेळ होऊन जाते. त्याच्यामुळे मग रात्री लावले की सकाळी वाळत टाकले की पटकन उन्हामध्ये सगळे कपडे वाळून जातात. तर इथे बेडशीट चेंज करून घेतली ना, हे पूर्ण शर्ट आहे, त्याच्यामुळे ते सगळंच एकसोबत टाकलं की छान दिसते, तुम्ही पण बघू शकता. तर कुशन कवर पण बदलून घेते म्हटलं आणि हा रुजूलमध्ये मध्ये त्याच्यानंतर हे मशीनमध्ये टाकून ठेवून देते, म्हणजे नेक्स्ट टाईम कपडे लावले की ते पण त्याच्यासोबत वॉश करून होऊन जाईल. कारण आपण 4-8 दिवसात बदलतो तर जास्ती काय ते खराब झालेले नसतात त्याच्यामुळे. आणि एखादीच बेडशीट असली तर मग मी कपड्यांसोबतच लावून घेते. त्यानंतर इथे सगळ्यात आधी केस मोकळे करून घेते म्हटलं छान. तर इथे मी केस विचरून घेत आहे आणि मग केस इथे छान मोकळे करून घेते, क्लचर लावून घेते वर आणि मग बाकीच्या कामाला किचनमध्ये जाते. तर इथे ना कसं आता गरमी चालू झाली, केस असे मोकळे ठेवले की वेगळंच वाटतं, त्याच्यामुळे वरती असं क्लचर लावून घेतलं की बापरे एवढं रिलीफ भेटते <laughs> की काय सांगायचंच नाही. त्याच्यासोबत ना रात्रीचे भांडे होते थोडेफार जे आम्ही जेवण केलं होतं, तर जास्ती नव्हते, ताटं वगैरेच होते. रात्री ना लेट झालं होतं, त्याच्यामुळे मग ते रात्री काय मी घासलेच नाही, तसेच राहू दिले होते ताटं ताटं. आणि आता जे घासलेले भांडे होते ते आधी लावून देते म्हटलं आणि मग बाकीचे भांडी पटापट पटापट सगळे घासून घेते. आज यांना थोडं लेट जाणार होते हे, तर काही घाई गडबड नव्हती सकाळची एवढी, त्याच्यामुळे मग आरामारामात आपले कामं चालू होते. सुट्टी असो चाहे वर्किंग डे असो काही असो, पण ते आपले कामं जे आहेत ते आपल्याला काही सुट्टी नसते. आपले कामं जे डेलीचे आहेत ते असतातच, ते काही त्याच्यामध्ये काही चेंज नसते. फक्त एवढंच होऊ शकते की जेवणामध्ये वगैरे काय बदल होऊ शकते किंवा थोडं आरामात होऊ शकते, पण जे काम आहेत ते रोजचे आहेतच आहेत. तर इथे मी तुमच्यासोबत बोलता बोलता बघू शकता भांडे पण सगळे घासून घेतले, आता धुवून पटकन ठेवून देते आणि मग पुढच्या कामाला लागते. तर इथे भांडे वगैरे सगळं झालं आणि आपण भांडे धुतो तर पाणी इकडे तिकडे होतेच, त्याच्यामुळे मग म्हटलं हात लागला किचन ओटा पण पूर्ण साफ करून घेते. तर ते मी सगळं वाईप करून घेतलं आणि हे वाईप्स तर एवढे युजफुल आहेत की काय सांगायचंच नाही. त्याच्यानंतर आमचं ब्रेकफास्ट व्हायचंच होतं, तर ब्रेकफास्ट करून घेते. सकाळचाच वेळ होता, फक्त ऊन येऊन जाते सकाळी, त्याच्यामुळे असं वाटतं किती वेळ झाला आणि किती नाही, पण जास्त वेळ काय झालं नव्हतं. इथे साधारण 8:30-9चा टाईम असेल हा. इथे आम्ही आता ब्रेकफास्ट करून घेतो. तर मस्त इथे आता बसून थोडा वेळ फॅनमध्ये एन्जॉय करते, कारण आता ना कसं असते फॅनच्या इकडे तिकडे गेलं की खूप गरम होते त्याच्यामुळे. आणि इथे रुजूल होता तर मग त्याला पण पाहिजे असते हे, <laughs> त्याच्यामुळे त्याच्याकडे बघू शकता तुम्ही. तर त्याला यायचं पण होतं आणि नाही पण यायचं होतं, त्याचं दोन्ही चालू होतं आणि त्याचं लक्ष कॅमेऱ्यामध्ये पण होतं की काय चालू आहे इथे. तर त्याची अशीच मस्ती चालू असते. त्यासोबत इथे ब्रेकफास्ट करून घेतला आम्ही दोघांनी. त्यानंतर मी आणखी किचनमध्ये आली, तर म्हटलं आता हात लागला स्वयंपाक करते, त्याच्यानंतर मग आंघोळ वगैरे करते. आज जरा कामं उलटे उलटेच झाले ना, तर कधी कधी सगळ्यात आधी आंघोळ होते मग कामं होतात. तर असं असते, जसंही वाटलं तसं करायचं, काही असं <laughs> कोणाला हे थोडी करायचं आहे ना आपल्याला की काय एंट्री लावायची आहे कुठे की नाही हेच काम झालं बा म्हणून. तर असं असते. पण कसं रुटीन ते जे शेड्यूल असते ते लाईनने असलं की आपले कामं लवकर होतात. तर इथे आज मी मसाले वांगे बनवणार होती, तर वांगे काढून घेतले, कारण फ्रेश फ्रेश वांगे होते, यांच्या ऑफिसमध्ये दिले होते कोणीतरी आणून, त्याच्यामुळे. आणि वांग्याचं साईज थोडं मोठं होतं, तरी पण मी विचार केला की फ्रेश आहेत तर मसाले वांगेच करते. आणि इकडच्या वांग्यांना ना काटे असतात, त्याच्यामुळे ते सगळे मी आधी असं काढून घेतले काटे वगैरे, आणि मग त्याला असं मधातून कट लावून घेतलं दोन, आणि बघू शकता असं प्लससारखं. आणि मग त्याला थोडं आतमधून चेक करून पाण्यामध्ये टाकून ठेवते, नाहीतर मग ते वांगे कसे काळे पडतात. तर इथे सगळे वांगे असे कट करून पाण्यात टाकून दिले आणि मग त्याच्यानंतर आता मी भाजी वगैरे करून घेणार. तर आज मसाला वांगा चपाती आणि भात. तर असंच आजचं सोपं सरळ लंच राहणार आहे, कारण हे जेवण करून जाणार होतं. तर मग कशा अशा भाज्या केल्या की परवडतात. टिफिनला ह्या सगळ्या भाज्या करणं म्हणजे सकाळी सकाळी खूप घाई होते. तरी मी मसाला वांगा झटपट बनवते, तर मला एवढा काय वेळ लागत नाही. तर इथे मी बारीक कांदा कट करून घेतलं, तुम्ही बघितलंच. मग मिक्सरचा ना पॉट घेतलं, त्यामध्ये थोडा कांदा त्याच्यातलाच ॲड केला. त्यासोबत इथे अद्रक लसण टाकलेलं आहे, कारण मी ना पेस्ट करूनच ठेवत नाही आता. जेव्हा मला एखाद्या भाजीत गरज असते तेव्हाच मी पेस्ट करते. आणि त्यासोबत थोडं कोथिंबीर टाकून याचं एक वाटण करून घेतलं मी. आणि त्याच्यानंतर इथे तेल गरम करायला ठेवलं. त्या तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरा टाकून देणार आहे. जिरा टाकला, त्यासोबत थोडीशी हिंग पण टाकली आणि जे बारीक कट केलेला कांदा होता ते छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहेत तेलामध्ये. तुम्ही बघू शकता इथे. तर मस्त बारीक असं कांदा कापायचा आणि त्याला तेलात टाकायचं. त्याच्यानंतर हे जे वाटण केलं होतं ते पण सोबतच टाकून दिलं, तर ते कांद्यासोबतच परतून होऊन जाईल बा म्हणून. आणि मस्त भाजी झाली होती. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय कराल एकदा, मी जशी बनवतात त्या पद्धतीने तुम्हाला पण आवडेल. कारण प्रत्येकाची बनवायची पद्धत आणि प्रत्येक एरियामधली पद्धत वेगळी असते, त्याच्यामुळे मी या प्रकारे बनवते. तर इथे हे छान फ्राय करून झालं होतं. त्यानंतर यामध्ये ड्राय मसाले टाकले, हळद, तिखट, धने जिरे पावडर, गरम मसाला, चवीपुरतं मीठ. आणि आता याला छान असं मिक्स करून घेणार आहे मसाल्यामध्ये, म्हणजे ह्या कांद्यामध्ये. आणि मग याला मिक्स केलं की मी गॅस बंद करून हा मसाला सगळ्या वांग्यांमध्ये भरून घेणार आहे. तर मी असं वेगळा वेगळा मसाला नाही बनवत, जो हा मसाला आहे तोच मी वांग्यामध्ये फिल करते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, म्हणजे तुम्हाला कशी वाटली तर मला सांगा भाजी मग ट्राय केल्यानंतर. तर बघू शकता इथे सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेत आहे मी. आणि वांगे खरंच खूप मोठे मोठे होते, <laughs> पण असो मला काय फरक पडत नाही की छोटेच वांगे पाहिजे ना असेच, पण एवढे मोठे वांगे होते, पण हे ना छान कोवळी होती, त्याच्यामुळे छान झाली होती भाजी. आणि इथे आता सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेतला. मसाला भरून झाल्यावर मग मी गॅस सुरू केलं आणि मग ना जे टमाटर होते ना, तर 2-3 मीडियम साईजच्या टमाटरची प्युरी बनवून घेतली होती. ती प्युरी आता यामध्ये ॲड करणार, याला एकदा मिक्स करणार आणि झाकून लो टू मीडियम फ्लेमवर याला छान वांग्यांना शिजवून घेणार आहे अलटून पलटून, जोपर्यंत आपले वांगे शिजतात. म्हणजे आपल्याला वांगे शिजले की मग यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे मी, कारण मला ग्रेव्हीची भाजी करायची आहे. खूप लोकं याला फक्त मसाल्यातच करतात, पण आम्ही ग्रेव्हीची भाजी करतो, त्याच्यामुळे मग यामध्ये मी आता झाकून याला शिजवून घेते. तोपर्यंत इकडे एका साईडला मला वरण भाताचा कुकर पण लावायचा होता, कारण रुजूललाही लागते आणि आम्हालाही भात वगैरे करायचाच होता. तर मग इकडे मी आता वरणचं कुकर लावून देते आधी, मग भात वगैरे पण करते. त्यासोबत इथे खूप सारं कोथिंबीर चिरून ठेवलं आहे मी भाजीत टाकायसाठी, तुम्ही बघू शकता. तर इथेच आता तेच डाळ वगैरे धुवून घेते आणि कुकर लावून देते.
इथे कुकर ठेवून दिलं गॅसवर. आता कुकर एक साईडला होता, एक साईडला भाजी होता, त्यासोबत गॅस ओटा थोडा मेस झालं होतं, तर ते पण मी हात लागल्यास क्लीन करून घेते, कारण मला पाणी पडलं की इतकं बेचैनी झाल्यासारखे होते, म्हणजे मी त्या पाण्यावरच डबल काम करू शकत नाही, मला असं होतं ते त्याच्यामुळे. आणि हा जो टमाटरचं जे प्युरी केली होती ना, त्या मिक्सरच्या पॉटमध्ये पाणी घेऊन मी टाकून देणार आहे. म्हणजे ते टमाटरची प्युरी जे असते थोडीफार भांड्याला, ती आपल्याला यूजमध्ये येऊन जाते. तर बघू शकता पाणी टाकून दिलं. वांगे आता 70% तर शिजले आहे, फक्त आता या ग्रेव्हीसोबत थोडं उकडवून घेणार आहे आणि खूप सारं कोथिंबीर टाकून आता ही भाजी आपली रेडी होऊन जाणार आहे. मग थोड्याला 5-10 मिनटं आता मीडियम फ्लेमवर छान बॉईल करून घेते, म्हणजे थोडं रसा आटवून घेते आणि वांगे पण तोपर्यंत शिजतात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की सांगा आणि बघून कोणाकोणाला खायची इच्छा झाली ते पण मला कमेंट करा. तर मी तुमच्या कमेंटचा वाट बघेन, नक्की कमेंट करा. बाय.